चर्चा केली आहे, मुंबईहून त्यासाठी खास आलात, काय सांगाल, काय विषय होता?
अ, बरेच दिवस आपल्या या छत्रपती संभाजीनगरमध्ये वाहतूकदारांचे अनेक विषय प्रलंबित होते. आमच्या या विभागाचे जिल्हा प्रमुख सलीमभाई हे सतत त्या ठिकाणी पाठपुरावा करत होते आणि योगायोगाने आज माझा या ठिकाणी दौरा होता. त्या अनुषंगाने त्यांना मी सांगितलं की आज आपण आर टी ओ साहेबांची भेट घेऊया, संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेऊया आणि आपले काय विषय असतील त्या बाबतीमध्ये चर्चा करून आपण त्यानंतर मार्ग काढूया. त्या संबंधाने आर टी ओ साहेबांची भेट झाली, सगळे I am you सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांची भेट झाली. आणि जरा दोन चार ज्या ह्याच्यामध्ये महत्त्वाचे रिक्षा विषय आहेत ते एल पाच ऑटो रिक्षा असेल किंवा अनधिकृत बसच्या माध्यमातून, कंपनीच्या बसच्या माध्यमातून जी वाहतूक केली जाते, त्यामुळे खऱ्या अर्थाने जो थ्री व्हीलरवाला असेल किंवा शासनाच्या निर्णयानुसार जो व्यवसाय करत असेल त्याचा व्यवसाय बुडत होता, त्या दृष्टिकोनातून आपण केलं. आर टी ओ कार्यालयामध्ये एजंटचा सुळसुळाट झाला आहे अशी तक्रार स्थानिक पदाधिकाऱ्यांची होती, त्या संबंधात चर्चा करण्यात आली आणि समाधान आणि आनंद ह्याच्यासाठी वाटतो आहे की आर टी ओ साहेबांनी सुद्धा एक चांगली सकारात्मक भूमिका घेतली चर्चेमध्ये आणि जे जे प्रॉब्लेम आहेत महत्त्वाचे त्या प्रॉब्लेमच्या बाबतीमध्ये, अडचणीच्या बाबतीमध्ये आपण लवकरच तोडगा काढून आपण वाहतूकदारांना न्याय देण्याचा प्रयत्न करू अशी एक प्रांजळ भूमिका घेतली. त्याबद्दल त्यांचंही आम्हाला अभिनंदन करणं गरजेचं आहे, समाधान व्यक्त करणं गरजेचं आहे.
सर, आपल्या संघटनेकडून वेळोवेळी येथील जी वाहतूक समस्या असतील किंवा आर टी ओ कार्यालयाशी संबंधित ज्या समस्या असतील त्यावर आवाज उठवला जातो, पण अधिकाऱ्यांकडून पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नाही. काय कारण आहे? आपली सत्ता नाही याचा हा परिणाम आहे
सत्ता आमची नाही याचा परिणाम आम्हाला कधीच होत नाही, कारण नाही, शिवसेना बाळासाहेब ठाकरे ही संघटना सत्तेसाठी जन्मच झाला नाही.
का संघटना कमजोर झाली मग?
शिवसेनेचा जन्म वंदनीय शिवसेना प्रमुखांनी किंवा प्रबोधनकारांनी जो दिला तो सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरून काम करण्यासाठी शिवसेना संघटनेची स्थापना झाली. सत्ता येते सत्ता जाते तो विषय महत्वाचा नाही आहे, सत्तेमधले कार्यकर्ते महत्वाचे नाही आहेत, परंतु पक्षाचे कार्यकर्ते जमिनीवर किती काम करतायत, लोकांसाठी किती काम करतात हा विषय महत्वाचा आहे. त्यानुसार आज जी सकारात्मक चर्चा झाली आहे त्या सकारात्मक चर्चेचा जर उद्या जर त्याच्यामध्ये काही निर्णय होत नसेल पॉझिटिव्ह तर त्यानंतर रस्त्यावर उचलून त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिव महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल आणि मग न्याय घेतला.
सर, छत्रपती संभाजीनगरचे प्रामुख्याने दोन मोठे प्रश्न आहेत वाहतुकीच्या बाबतीत. एक, वेळेच्या आत हेवी ट्रॅफिक रस्त्यावर असते. सकाळी आठ ते संध्याकाळी नऊ पर्यंत त्यांना बंदी आहे, पण ते सर्रास धावते. आणि दुसरे, हायवा जो मध्ये तुमची चर्चा झाली, हायवा जे आहेत वाळूची अवैध वाहतूक, त्यांचे नंबर दिसत नाही, ही मिलीभगत आहे असं वाटतंय का? याच्यावर कारवाई होत नाही आणि हायवामध्ये आतापर्यंत बारा ते पंधरा जणांचा जीव गेला त्याच्याखाली.
आता तुम्ही आतमध्ये होता की नाही मला कल्पना नाही. मी आर टी ओ साहेबांना स्पष्ट सांगितलं की ज्या कालखंडामध्ये आपण आर टी ओ म्हणून काम करतायत, ज्या वेळेला तुम्ही रिटायर व्हाल त्यावेळेला आपल्याला रिटायर होताना समाधान असायला पाहिजे की मी माझ्या पदाला, माझ्या गणवेशाला मी किती न्याय दिला. आपण शंभर टक्के बोलू शकत नाही की या सगळ्या गोष्टीमध्ये अधिकारी सुद्धा त्याच्यामध्ये मिलीभगत आहे किंवा अजिबात नाही आहे हे सुद्धा बोलू शकत नाही. त्यामुळे आम्ही आज सांगितलं की तुम्ही, मी स्पष्ट त्यांना विचारलं की आम्ही तक्रार केल्यानंतर तुम्ही जी कारवाई करता ती उद्या कोणी आरटीआय मध्ये तुम्हाला प्रश्न विचारला तर तुम्हाला उत्तर देण्यासाठी काहीतरी उत्तर पाहिजे, म्हणून तुम्ही ती मोजकी करता. परंतु हे असं चालणार नाही. त्या दृष्टिकोनातून कडक कारवाई आणि कडक भूमिका केली पाहिजे. ह्यापुढे जर या अवैध वाहतुकीच्या माध्यमातून जर कुठला अपघात झाला आणि जर कोण बळी गेला तर त्यासाठी आम्ही लोक अदालतमध्ये संबंधित अधिकाऱ्याला ज्याची जी जबाबदारी आहे, मग तो कुठल्याही विभागाचा असू दे, त्या अधिकाऱ्याला आम्ही त्या ठिकाणी शिक्षेस पात्र होईल अशा पद्धतीने आम्ही काम करतो.
सर, आपल्या मागण्यांचा जर सकारात्मक विचार नाही केला गेला तर शिवसेना पद्धत छत्रपती संभाजीनगरला पुन्हा पाहायला मिळणार का आपल्या कामगार संघटनेच्या माध्यमातून?
जर आमच्या ज्या तक्रारी आहेत, ज्या योग्य प्रश्न आहेत, जो लोकांसाठी प्रश्न आहेत, त्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये जर सकारात्मक भूमिका घेतली नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा छावा या तुम्हाला रस्त्यावर उतरलेला दिसेल.
धन्यवाद सर.
प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांचा, प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांचा, या मनमानी कारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांचा. आमची मागणी, हमारी मांगे, वरना कुर्सी, वरना कुर्सी. होत कसं नाही? अरे होत कसं नाही? या मनमानी अधिकाऱ्यांचं करायचं काय? या मनमानी करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? हमारी मांगे, वरना कुर्सी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.